सेलू शहरातील समतानगरमधील शिक्षक कैलास मलवडे आणि सौ शिवानी मलवडे यांचे सुपुत्र तथा भारतीय सेना दलातील लेफ्टनंट मंगेश कैलास मलवडे यांची भारतीय सेना दलात लेफ्टनंट या अधिकारी पदावर नियुक्ती झाली. वयाच्या एकविसाव्या वर्षात संगमेश मलवडे यांची लेफ्टनंटपदी निवड झाल्यामुळे शुक्रवार पंधरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शहरात आगमन झाल्यानंतर प्रथम स्टेशन रोडवरील साईबाबा नागरी सहकारी बँकेच्या मुख्य शाखेच्या सभागृहात बँकेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आढळकर, माजी नगराध्यक्ष पवन आढळकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, रामराव सावंगीकर, रामराव लाडाने, विनोद तरटे, योगेश कुलकर्णी, गंगाधर आढळकर, शेख इम्रान, मुस्ताकभाई, खाजाभाई गुत्तेदार, दत्ता पौळ, अविनाश आढळकर, संतोष हुगे, सुनील बोडखे, विशाल पौळ आदीसह इतरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. तसेच लेफ्टनंट संगमेश कैलास मलवडे यांच्या हस्ते साईबाबा नागरी बँकेच्या सन दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचे विमोचन करण्यात आले. यावेळी लेफ्टनंट संगमेश मलवडे यांच्या उपस्थितीत करून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. शहरात त्यांची मिरवणुकीही काढण्यात आली. ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. कैलास मलवडे व सौ शिवानी मलवडे यांनी सेलूकरांनी केलेल्या या स्वागताबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे.